आपण प्रभाग क्रमांक 4मध्ये आलेलो आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये आपण बघतोय अपक्ष उमेदवार असलेल्या Kalpna Mule जे आहेत त्या काही काळ त्यांचे जे पती आहेत ते खैरे साहेबांचे एकनिष्ठ असे कट्टर शिवसैनिक होते. आज त्यांनी अपक्ष असं फॉर्म भरलेला आहे, बंडखोरी केलेली आहे आणि आज MIMने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तेच जाणून घेणार आहोत, MIM त्यांच्यासोबत आहेत की खैरे साहेब त्यांच्यासोबत आहेत. काय सांगाल?
माझं नाव कल्पना गणेश मुळे. मी प्रभाग 4मधून क महिला OBC उमेदवार उभी आहे. माझं निशाणी हिरा आहे, कारण की काही कारणास्तव पक्षाकडून आम्हाला बी फॉर्म नाही मिळाला, तर आम्ही अपक्ष फॉर्म भरला. अपक्ष फॉर्ममध्ये आम्हाला हिरा निशाणी मिळाली आणि MIM Jaleel साहेबांनी मला पुरस्कृत केलं.
काय सांगाल खैरे साहेब आणि जलील साहेब दोघांपैकी कसं सांगाल साधारण?
खैरे साहेब तर म्हणजे त्यांचा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशीच असणार, पाठीशीच आहे. खैरे साहेबांना आम्ही आमच्या गुरुस्थानी मानतो आणि इथून पुढे पण मानत राहील. असं काही आमच्यात मतभेद जरी असले तरी मनभेद नाही आहे आणि मतभेदही हे थोड्या दिवसासाठीच असतात, नंतर तसं काही नाही विषय नसतो. जलील साहेबांसाठी तर मी असं बोलेल की त्यांनी आम्हाला एवढा मोठा म्हणजे विचार केला, कुठल्याही बाबतीमध्ये काही त्यांनी विचारपूस न करता फक्त आमचं एज्युकेशन पाहिलं, आमची काम करण्याची पद्धत पाहिली की हे व्यक्ती चांगले काम करू शकतात, त्यांचे रिलेशन खूप चांगले आहे, त्यांनी माणसं खूप कमवलेले आहे. या बेसवर त्यांनी आम्हाला पक्षाचा 5 ते 6 दिवसापासून प्रभाग 4मध्ये फिरते. म्हणजे अक्षरशः मला असं वाटतंय की मी शहरामध्ये नाही आहे, खेड्यांमध्ये तरी व्यवस्था झालेली आहे, तिथे रस्ते आहे, व्यवस्था तरी झालेल्या आहेत. पण प्रभाग 4 हा शहरात आणि महानगरपालिकेमध्ये येतो, आजही रस्ते नाही आहे, खरंच नाही आहे. मी अक्षरशः व्हिडिओ काढलेत. कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे, त्यामध्ये गटार नाही, गटार अंतर्गत गटार योजनासुद्धा नाही आहे. अक्षरशः लोक गटारीच्या साईडला राहतात, पूर्ण ओपन आहे सगळ्या गोष्टी. कुठेही अशी जे आपण म्हणतो स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी, पण त्याचे कुठल्याही प्रकारचे लक्षणं मला खरंच आढळून नाही आले. मी जवळपास 8 किलोमीटरचा परिसर आहे, एक थोडा जो महत्त्वाचा एरिया आहे तो चांगला आहे डेव्हलप, की जिथे चांगले लोक राहतात, पण थोडंसं आपण साईडला गेलो ना तर लोकांची खूप वाईट अवस्था आहे आणि दुर्दशा आहे, त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही आणि काहीच नाही.
आता सध्या जर तुम्ही निवडून आलात तर सगळ्यात पहिले काय प्राधान्य असेल तुमचं?
सर्वात पहिले माझं प्राधान्य तर पाणी राहील, कारण की मी जिथे पण आता जाते तर सगळेजण म्हणतात की आम्हाला पहिल्यांदा पाणी द्या, कारण की 10-10 दिवस 8-8 दिवसानंतर पाणी येतो, आम्ही साठवून किती दिवस ठेवणार.
बरोबर.
दुसरा कचरा प्रश्न इतका भयंकर आहे आपल्याकडे की जिथे कचरा डेपो आहे आपला पडेगावचा, त्याच्या बाजूला लोकवस्ती आहे. ॲक्च्युली तसं जर पाहायला गेलं ना तर लोक जिथे राहतात तिथे कचरा पेटी, कचऱ्याची व्यवस्था नको पाहिजे. तर पहिल्यांदा कचरा प्रश्नसुद्धा मी त्याच्यामध्ये हे करेल. पुन्हा महिलांसाठी ज्या काही रोजगार योजना असतील त्या उपलब्ध करून त्यांना देईल, कारण की महिला घरात आहे, पण त्यांना रोजगार कसे येत आहेत गव्हर्नमेंटकडून ते सुद्धा त्यांना माहिती होत नाही आहे. ऑनलाईन योजना येत आहेत आणि ऑनलाईन योजना बंद होत आहेत, लोकांपर्यंत त्या पोहोचवल्या जात नाही आहे. तर माझ्या माध्यमातून त्यांना त्या सगळ्या गोष्टी पुरवल्या जातील, जे की सरकारी गव्हर्नमेंटच्या जे काय स्कीम येतील, योजना येतील, त्यांना जो फायदा होईल तो करून देईल.
आता सध्या तुम्ही जनतेला काय आव्हान कराल, मतदानाबद्दल तुम्ही काय सांगाल?
जनतेला मी हे आव्हान करेल की तुमच्याकडे खूप लोक येतील, तुम्हाला पैशाची आमिष दाखवतील, पण तुम्ही तुमच्या मतावर ठाम राहा. कारण की पैसे तेच लोक वाटतात की ज्यांच्याकडे 2 नंबरचा पैसा आहे, ज्यांनी काहीतरी घोटाळेबाजी करून पैसा कमवलेला आहे. जे लोक मेहनतीने पैसा कमवतात ते कधीच पैसा वाटणार नाही, कारण की ते पैसा कसं कमवायचं त्याचं त्यांना हे झालेलं असतं. त्याच्यामुळे मेहनती लोक पैसे नाही वाटणार. जे तुम्हाला पैसे लोक देत आहेत तर तुम्ही घ्या, कारण की तो त्यांच्या मेहनतीचा नाही आहे, हा वरतून त्यांनी कमवलेला आहे तो तुम्हाला वाटतायत. पण तुम्ही त्याच लोकाला मतदान करा जे की तुमचं काम करू शकतात, त्यांच्यात काम करण्यामध्ये शारीरिक मानसिक गोष्टीमध्ये ते सक्षम आहेत, त्यांचं रिलेशन समाजामध्ये चांगलं आहे, अशा व्यक्तीला तुम्ही निवडून द्या, म्हणजे ते तुमच्यापर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टींसाठी मदत करू शकतील.
<clears throat> निश्चितच आपण बघतोय प्रभाग क्रमांक 4मध्ये उच्च शिक्षित असलेल्या Kalpna Mule आपल्यासोबत होत्या. त्यांनी शिवसेनेमध्ये एकनिष्ठपणे काम केल्यानंतरही MIMनी त्यांना साथ दिली, कारण की एज्युकेशन आणि त्यांचं कार्य याची दखलसुद्धा जलील साहेबांनी घेतलेली आहे. येणाऱ्या काळात काय जनता ठरवते हेही बघणं उत्सुकत्याचं ठरेल.